तर मित्रांनो, सध्या सर्वत्र दिवाळीची धामधूम सुरू आहे आणि सर्वजण आपापल्या परीनं आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबासोबत, मित्रमंडळीसोबत दिवाळी सण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहेत. आणि याच दिवाळीच्या सर्व प्रेक्षकांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, सध्या दिवाळीच्या धामधुमीमध्येच आपल्याला आपले सबस्क्रायबर एक प्रश्न खूप वेळा विचारत आहेत आणि तो म्हणजे दिवाळीच्या निमित्तानं किंवा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती जी काही सिडकोची लॉटरी जाहीर होणार होती त्या लॉटरीचं काय झालं? ज्या सिडकोच्या किमती कमी केल्या जाणार होत्या त्या किमती कमी केल्या गेल्यात का? किंवा जे काही आपल्या राज्याचे मुख्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांची जे मीटिंग होणं अपेक्षित होतं ती मीटिंग कधी होणार आहे? किंवा जी अपकमिंग लॉटरी जी येणार होती नेमकं ती कशामुळे लांबलेली आहे, असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. आणि आज मित्रांनो आपण नेमकं सिडकोची लॉटरी कधी जाहीर होऊ शकते, सिडकोच्या लॉटरी घरांची किमती कमी केल्या जाऊ शकतात का, किंवा आता जे काही लॉटरी झाली मागील लॉटरीतील शिल्लक घरे ती शिल्लक का राहिली, आणि त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचे अपडेट आले मित्रांनो, ते म्हणजे या घरांच्या किमतीवरून जे काही कन्स्ट्रक्शन कॉस्ट असते, बांधकाम मूल्य आपण ज्याला म्हणतो ते आणि विक्री मूल्य याच्यातही खूप मोठी तफावत असल्याचे एक प्रकरण उघडकीस आलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणाचा आढावा आज आपण थोडक्यात घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. खरं तर मित्रांनो, सिडकोने दोन हजार चोवीसमध्ये एक मोठी लॉटरी जाहीर केली होती, माझे पसंतीचे सिडकोचे घर. आणि या सिडकोच्या योजनेअंतर्गत मु नवी मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ सव्वीस हजार घरे ही सर्वसामान्यांसाठी उपलब्ध केलेली होती. परंतु जेव्हा लॉटरी सुरू झाली त्या लॉटरी सुरू झाल्याच्या काही काळानंतर या घरांच्या किमती जाहीर केल्या गेल्या होत्या. साधारणतः लॉटरीच्या पण आठ दिवस अगोदर या घरांची किमती जाहीर केल्या आणि त्याच्यामुळं अनेकांना या किमती बघून शॉक बसलेला होता, अनेकांना धक्का बसलेला होता. असं वाटत होतं की ही घरे सर्वसामान्यांसाठी असतील, असं वाटत होतं की या घरांचा या घरांचा फायदा सर्वसामान्यांना मिळेल, पण असं मात्र झालं नाही. काही मोजके जर प्रकल्प सोडले तर इतर प्रकल्प प्रकल्पातील घरांची किमती ह्या सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर असल्याची बाब उघडकीस आलेली आहे. आणि मित्रांनो, आपण सातत्यानं पाहतोय की मागील वर्षभरामध्ये जे सिडकोचे विजेते आहेत ते वेगवेगळ्या मार्गाने या किमतीच्या विरोधात आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, निदर्शनं करतायत, आपलं म्हणणं मांडतायत, पण अद्यापही त्यांच्या मागणीला यश आलेलं नाही. फक्त सरकारकडून एकच आश्वासन दिलं गेलं आणि ते म्हणजे की या घरांच्या किमती कमी केल्या जातील, परंतु मागील सहा महिन्यापासून जे अर्जदार या घराची किमती कमी होतील याची वाट पाहतायत त्या घराची किमती कमी केल्या गेल्या नाहीत. आणि सध्या मित्रांनो, काही दिवसापूर्वीच म्हणजे याच आठवड्यामध्ये एक अतिशय मोठं आणि गंभीर स्वरूपाचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे आणि ते म्हणजे जे सिडकोने वाशी येथील घरे बांधलेली आहेत, जे मोठमोठ्या ठिकाणी घरे बांधलेली आहेत, त्या घरांची जे कन्स्ट्रक्शन व्हॅल्यू आहे ती केवळ अठ्ठावीस लाख रुपये असल्याचं आर टी आय अर्थातच माहितीच्या अधिकारातून उघड झाल्याचं आर टी आय कार्यकर्ते संकल्प नाईक यांनी सांगितले आहे. संकल्प नाईक यांनी जो काही आर टी आय टाकला त्याच्यातून यांनी त्यांनी या घरांची कॉस्टिंग, कन्स्ट्रक्शन व्हॅल्यू आणि मिळणारा नफा याच्या संदर्भात आर टी आयच्या माध्यमातून माहिती मागवली होती आणि त्या आर टी आयच्या माहितीतून ही बाब उघडकीस झालेली आहे की जी काही घरे पस्तीस लाखाला बांधलेली आहेत ती घरे पंच्याहत्तर लाखाला विकली गेली आहेत किंवा विक्री केली जात आहेत. याचाच अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी केवळ तीस ते पस्तीस टक्के नफा कमावणं अपेक्षित होतं त्या ठिकाणी सिडकोसारखी शासकीय संस्था ही शंभर ते एकशे वीस टक्के नफा कमावत असल्याचे त्यांनी उघडकीस आणलेलं आहे. आता हे प्रकरण उघडकीस झाल्याच्या नंतर मित्रांनो खरं तर सर्वसामान्य स्तरातून या प्रकरणावरती खूप मोठ्या प्रमाणात टीका होत आहे आणि आतापर्यंत ज्या ज्या विजेत्यांना घरे लागलेले आहेत ते सुद्धा आता या मोहिमेत सहभागी झालेले आहेत आणि विविध माध्यमातून म्हणा ते आपलं म्हणणं, आपला रोष व्यक्त करताना दिसून येत आहे. महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अपकमिंग लॉटरी संदर्भात अद्यापही घरांच्या किमती संदर्भात कुठलाही तोडगा काढण्यात आलेला नाही. फक्त सांगितलं गेलं की आम्ही या घराच्या किमती कमी करू, या घराच्या किमती कमी केल्या जातील आणि लवकरच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांची मीटिंग होईल आणि या मीटिंगमध्ये या घरांचा मुद्दा कुठेतरी उपस्थित केला जाईल किंवा घरांच्या किमती कमी केल्या जातील. काही दिवसापूर्वीच जो काही वाशी येथे कामगार माथाडी कामगारांचा मेळावा होता त्या मेळाव्यात सुद्धा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं होतं की या घराची किमती आम्ही लवकरच कमी करू. असं वाटलं होतं की दिवाळीपूर्वी या किमती कमी केल्या जातील आणि दिवाळीमध्ये या सर्वसामान्यांची दिवाळी या सोडतीच्या माध्यमातून चांगली होईल किंवा गोड होईल, पण असं अद्यापही झालेलं नाही. आणि आता दिवाळी जवळजवळ संपत आलेली मित्रांनो आणि त्याच्यानंतर अद्यापही याचा काही निर्णय न झाल्याने नेमकं ही लॉटरी कधी येणार आहे हाच खूप मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. असो, जे काही घरे सर्वसामान्यांच्या नावाने विकली जात आहेत, जे काही घरे सर्वसामान्यांच्या नावाने बांधली जात आहेत, जे काही घरे गोरगरीब जनतेच्या नाव नावाने बांधली जात आहेत ती त्यांच्यापर्यंत खरंच पोहोचत आहेत का याचा विचार करणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.